चला तर मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला आज S P Kale poultry farm. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपण कुक्कुट पालनासाठी वीस बाय सातचं शेड केलेलं आहे. हे एक शेड आहे आणि हे एक शेड आहे. तर इथून आपण मध्ये आलेलो आहे. आपल्या कोंबडीचं खाण्याचं हे सामान आहे, ते तिकडे हे खाद्य आहे. इथून आपल्या कोंबड्या याच्यात अंडे देतात. बस. तर मित्रांनो, आपण त्यांना खाण्यासाठी तर ज्वारीचं किंवा बाजरीचं भूस टाकलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आपण आता कोंबडी फार्म. तर हे बघा, हे आपलं कोंबडी फार्म कट करून आपण आणखी कोंबडी दाखवू, शेळी दाखवू. हे आपले भाऊ आहे, हे आता आपल्यासाठी दांडा तयार करताय.
मोठा आहे.
हे इकडे आपल्या कोंबडीसाठी आपण त्यांना खेळण्यासाठी वगैरे बसण्यासाठी केलेलं आहे. हे आपले शेळी आहे, एवढं आपण हे केलेलं आहे. काल वारं वावदानामुळे थोडं हे हे झालं. बस, तुम्हाला आपण कोंबड्यांचे पिल्ले दाखवू. आपण एक दिवसाचे पिल्ले आणलेले होते, तसंच ते आता एक महिन्यात झाले. जर तुम्हाला जर लागत असेल तर आपण खाली नंबर दिलेला आहे, नंबरमध्ये नंबरवर एक कॉल करा. पूर्ण पिल्ले दाखवतो मी. पिल्ल्यात क्वालिटी एकदम मस्त आहे, पिल्ल्याला काही हे नाही आपल्या. हे बघा, हे पिल्ले, हे बघा. तर मित्रांनो, आपल्याकडे आता गावरान कोंबडा आता गावरान कोंबडा किंवा गावरान अंडे मिळतील. तसेच माझ्या हातात बघितलाच तुम्ही कोंबडा, हा कोंबडा भरू शकतो तीन ते साडेतीन किलो. तसंच चला तुम्हाला आता अंडे दाखवतो मी. हे अंडे बघा, हे आपल्याकडे गावरान अंडे मिळेल. तर हे बघा मित्रांनो, आपण आता कोंबड्याला कांद्याचे कांदे कापून दाखवतो. चला तर आता तुम्हाला पलीकडे पण आपल्याला कोंबड्यांना टाकायचं आहे. आता आपण चाललो आपल्या शेळी किंवा कोंबडीकडे. तर आपण आलेलो आहे आता आपल्या कोंबड्यांच्या ग्राउंडवर. हे बघा, आता आपण यांना पण खायला टाकतोय. आपण जसं खायला टाकतो तसंच ते आपल्यापाशी येतात. हे इकडे काही असे आपल्या कोंबडी सुद्धा बसलेले आहे, जे आपल्या शेळीला सुद्धा खूप आवडत आहे.
तर मग मी आलो आता ऑफिसवर. आता बाबाने आप बाबा आपला छोटासा सत्कार करताय. हम्म.